हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका.
हा बोला.
हॅलो.
हॅलो.
हां मॅडम, हे वैष्णवी डे केअर सर्व्हिस.
हो हो बोला.
हॅलो, हा वैष्णवी बेबी सिटर म्हणजे हां मॅडम, बेबी सिटर इथे मोशीमध्ये पण देता का तुम्ही?
हो, देतो ना.
इथे चिखली आहे ॲड्रेस, म्हणजे हे आपलं सिटी प्राईड स्कूलजवळ. तर इथे मला ना म्हणजे टायमिंग कसं बेबी सिटरचं?
अच्छा. तुम्हाला कशी हवी आहे?
ॲक्च्युली संध्याकाळी हवी आहे, म्हणजे एक कारण वाईफला जॉब किती आहे ती तीन ते अकरा आहे, मग एक तीन ते आठ, सहा ते आठ असं असं येणारी.
ठीक आहे, भेटेल ना सर आठ वाजेपर्यंत.
हो का? किती काय कसे चार्जेस कसे आहे?
सहा तासाचे अकरा हजार आहे. पाच तास घेतली तर दहा हजार आहे.
अकरा हजार. अच्छा, ओके. त्याच्यात काय काय करताय मॅडम ते?
बेबीची सगळी कामं करतात, तुम्ही सांगाल ते.
लाईक जेवण वगैरे सगळं बनवता का बेबी बेबीसाठी?
हो हो.
अच्छा, ओके. आणि काय एज कॅटेगरी कसं असणार आहे?
थर्टी, थर्टी फाय, फोर्टी एवढे असते.
हां, ओके ओके, ठीक आहे, मग मी कन्फर्म करतो. कसं आहे म्हणजे ब- किती वाजता बोलतो, किती वाजता येशाल असं म्हणजे म्हणजे जर स्टार्ट करायचं आहे तर कधी सांगावं लागेल
तुम्ही सांगा, जर आज सांगितलं लवकर तर मग आज घेऊन.
मला?
हो, मग एक दोन दिवस आधी सांगितलं तरी भेटून जाईल.
ठीक आहे, चालेल, मग मी तुम्हाला फोन करतो. ओके.
हो हो, चालते.
Thank you.
हो.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर चिखलीला मावशी हवी आहे बाळ सांभाळण्यासाठी. फक्त पाच तासाची पाहिजे त्यांना, म्हणजे तीनला जायचं, आठ वाजता सुट्टी होती, पाच तास पाहिजे. तर कुणी गरजू महिला मुली असतील तर मला कॉल करा.
आणि असंच जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि हो, कमेंट तर नक्की करा. तर त्याच्यामुळे तुम्हाला कसं कामाची सगळ्या माहिती भेटतील, कुठं एरिया असतो, कुठं जायचं आहे काम बघायला, सगळ्या गोष्टी कळतील. तर त्याच्यामुळे माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो पण करा. मी दोन वेळा सांगते तुम्हाला, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसं मग मी तुम्हाला काम दाखवून देईन आणि इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईन. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.